नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर नवरात्रीसाठी आपण असा खास पदार्थ बनवूया, पौष्टिक आणि झटपट होणारा. इथे एक वाटी मी वऱ्याच तांदूळ घेतले आता आणि एक चमचा मी शाबूच तांदूळ घेतला. स्वच्छ धुवून निवडून आपण आता घेणार आहे. निवडून घेतले तर आता स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी स्वच्छ धुवून घेतले ना. आता ही तांदूळ आपण रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तुम्ही चार पाच तास भिजवून ठेवलं तरी पण चालेल. आता ही सकाळ मी बघते तांदूळ पूर्ण भिजलेत आपलं. शाबू काय काय वरती आला भिजून. पाणी पूर्ण नितळून घेऊया आपण. आता आपण यात एक बटाटा घालणार आहे. बटाट्याची वरली साल काढून घ्यायचे आणि काप करून घ्यायचे. आता सर्व आता मिक्सरच्या भांड्यात आपण घालून वाटून घेणार आहे. तर बटाटेच काप घालूया. एक वाटी वरच तांदूळ असं मी मी एकच बटाटे वापरले. तुमच्याकडे जास्त तुम्ही करणार तुम्ही दोन बटाटे जास्त वापरू शकता. एक मिरची मी घातले, चवीनुसार मीठ घातले. तर सर्व आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. अगदी बारीक वाटून घ्यायचं असं. बघा किती बारीक झालं. मी अजिबात पाणी घातलं नाही. तांदूळ भिजलेलं होतं आणि बटाट्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे पाणी वापरायची गरज पडली नाही. सर्व आता आपण भांड्यात काढून घेऊया. आपण थोडा इनो वापरतोय. तुम्हाला खायचा सोडा वापरायचा असेल तर वापरा, तुम्ही इनो वापरत नसला तर. एकसारखं फेटून घेऊया आपण इनो घातल्यानंतर. आपलं बॅटर कसं हलकं फुलकं होतं आहे, अशा पद्धतीत तयार झालं आहे बघा. इकडं आप्पपत्र घेतलं, ही नवीन आणलेलं आप्पपत्र आहे. तर पहिल्यांदाच मी ह्याच्यात बनवते. तेल सोडून घेऊया आपण थोडं थोडं करून. सर्वीकडं असं तेल सोडून घ्यायचं. आता चमच्यानं आपण सोडून घेऊया एक एक चमचा. जास्त फुल भरायचं ना, मी फुगून वरती येते, कमी कमीच ठेवायचा. उपवासासाठी पोट भरून नाश्ताही होतोय. अगदी सोप्या पद्धतीनं, थोडं साहित्यात लागणार आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया, वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं.
आता पलटी करून घेऊया. थोडं थोडं वरतून तेल बरंच फिरवायचं. बघा पटकन निघतंय आपलं. काय कलर आलाय बघा सुरेख. मिरची बटाटे घातल्यामुळे त्याची चव अजून वाढलेली आहे. खूप मस्त होत्या ते. मी पण पहिल्यांदाच बनवले, खूप सोपी पद्धतीने बनवले. सर्व आपलं आता काय म्हणजे झालेलं आहे तयार सगळं आप्पं. दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजले, गोल्डन कलर होस्तोवर भाजले आपले. आता काढून घेऊया सर्व. अशा पद्धतीने तुम्ही पण उपवासाला बनवा. सर्व आप्पं करून झालेत आपलं. आता चटणी खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची बनवलेली आहे, उपवासाची चटणी. ह्याच्यात मी कोथिंबीर नाही वापरली. तुम्हाला एक आप्पा तोडून दाखवते बघा, किती पोकाळ झाला आणि लुसलुशीत झाला, नुसता जाळीदार बनलाय बघा. सर्वांनाच आवडणारा हा आप्पा झाला आहे. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडल्या धन्यवाद. Bye bye.